जप्त केलेली रेती घरकुलासाठी दिली. यवतमाळ: मंगरूळ, बेलोरा येथे आढळलेली अवैध रेती महसूल विभागाच्या वतीने घरकुल लाभार्थ्यांना वाटप करण्यात आली. यावेळी अडतीस घरकुल धारकांना याचा लाभ देण्यात आला. बेलोरा येथे अवैध रेतीसाठा असल्याचा सुगावा महसूल विभागाला लागला होता. या आधारे पथकाने कारवाई करून ही रेती जप्त केली होती. आवश्यक ती प्रक्रिया पूर्ण करून या रेतीचे वाटप घरकुल लाभार्थ्यांना करण्यात आले. यवतमाळ येथील तहसीलदार डॉक्टर योगेश देशमुख यांच्या पुढाकारात बेलोरा येथे रेतीचे वाटप करण्यात आले. एका घरकुल लाभार्थ्याला एक ट्रॅक्टर याप्रमाणे अडतीस जणांना याचा लाभ देण्यात आला. यवतमाळ तहसील कार्यालयातील नायब तहसीलदार सुनंदा राऊत, मंडळ अधिकारी जगदीश जयस्वाल, तलाठी धीरज पत्रे, योगेश आडे, सुजाता मनवर, पोलीस जमादार कुणाल पोलपिलवार, खुशाल राठोड आदींच्या उपस्थितीत रेती वाटपाची प्रक्रिया पूर्ण करण्यात आली.